मंडळी नमस्कार, श्री स्वामी समर्थ एकदा पुन्हा. आणि आज आपण जाणार आहोत स्वामींच्या मठामध्ये. आज आहे गुरुवार आणि गुरुवार म्हटल्यावरती सगळेच लोक स्वामींच्या मठामध्ये जातात. तर आज आपण जाणार आहोत. मी लास्ट टाइम एकदा गेली होती तेव्हा तुमच्याबरोबर व्हिडिओ मी पोस्ट केलीच होती. आता पुन्हा एकदा करणार आहे. प्रॉपर मी सगळा ॲड्रेस तुम्हाला दाखवणार आहे, तर कंटिन्यू राहा. आणि जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि आता आपण डायरेक्ट लोअर परेलला जाऊया. लोअर परेलला जाण्यासाठी मी कसं कुठून जायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जर वेस्टर्नला राहणार असेल तर लोअर परेलला उतरा आणि सेंटरला राहणार असेल तर करी रोडला उतरा. तर चला आता आपण, आणि पहि-, अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेट्रो आहे, त्याच्याने तुम्ही हार्डली एक मिनिटात पोहोचू शकता लोअर परेलला. आणि तर तसं तुम्ही जाऊ शकता आणि असंही तुम्ही जाऊ शकता. तर चला आता आपण डायरेक्ट ॲड्रेस बरोबरच भेटूया, कसं जायचं आहे ते. चला, श्री स्वामी समर्थ. तर आता आहे ना आपण मी कामावरून डायरेक्ट निघाले आणि आपण मुंबई सेंट्रल स्टेशनवरून कसं जाणार आहोत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर आपल्याला इकडे ईस्टला बाहेर पडायचं आहे. जसं की आपण लालबागच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला जातो तर इकडून आपल्याला बाहेर पडायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला ना इकडे यू टर्न घ्यायचं आहे आणि इकडे मार्केट लागतो, हे मैदान आहे इकडे. तर इकडेच आपल्याला यू टर्न घेऊन स्ट्रेट जायचं आहे. हे जे तुम्ही बघू शकता बिल्डिंग्स आहे तिकडे, आणि इकडूनच आपल्याला जसं की राईट साईडला जायचं आहे आणि राईट साईडला जसं की आपण लालबागला जातो त्या साईडनंच जायचं आहे. जर तुम्ही मेट्रोने आलात तर तुम्ही एका मिनिटात स्वामींच्या मठामध्ये पोचाल. ते मेन गेटला जाणार आहोत, एंटर करणार आहोत. तर हे भांड्यांचं शॉप आहे, तर इकडूनच आपण जाणार आहोत. आणि हे जे तुम्ही पत्र दिसताय तिथे आपण पोहोचणार आहोत आता. तिथे आपण एंट्री केलेली आहे आतमध्ये. आणि इथे तुम्हाला फुलं वगैरे घ्यायचे तुम्ही घेऊ शकता. आणि इकडे लाईन लागली, आज गुरुवार आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
सुखकारक तू दुःख निवारक भवचालक श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. गुणीजन पालक जग उद्धारक दत्तात्रय श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
मग मंडळी, तुमचंही दर्शन झालंच असेल, माझं देखील छान खूप दर्शन झालेलं आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं स्वामींचं दर्शन घेऊन? तर तुम्हाला मी सांगते की पुन्हा एकदा की हे करी रोडवरून म्हणजे मेन जे ॲड्रेस आहे ते करी रोडवरून आहे. आणि आपण लोअर परळ, जर वेस्टर्नला जर कोण राहणारे असेल तर लोअर परळवरून या आणि जर सेंटरला कोण राहणार असेल तर करी रोडवरून या. तर अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तिथपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांना खुश ठेवा आणि जे वाटतं ते करा. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ बोला, श्री स्वामी समर्थ. मग पुन्हा भेटूया. काय खाणार तुम्ही? Ice cream. Okay, so next मी आईस्क्रीम घेऊन येईन. ओके, तुम्ही इथेच असता ना कायम? Okay, bye. Bye. तुला काय पाहिजे? आईस्क्रीम पाहिजे तुला पण? आणि तुला? तुला ज्यूस पाहिजे. आणि तुला आईस्क्रीम? मग तुला वेफर्स. आणि तुला?
तुला छोट्याला पराठा.
ओके, मी नेक्स्ट गुरुवारी येणार आहे तेव्हा मी तुमच्यासाठी घेऊन येईन. ओके, मला आधी माहिती नसतं, मी सेकंड टाइम इकडे आले, मला आधी माहिती असतं मी घेऊन आली आहे. ओके, किती जण आहेत एकूण टोटल? चार, पाच, सहा. किती लोक आहेत तुम्ही?
अकरा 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 आहेत. ओके, नेक्स्ट टाइम मी नक्की घेऊन येईन. Okay, bye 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 bye.